पुण्यातील वाघोली परिसरात गुरुवारी रात्री एक धक्कादायक थरारक घटना घडली आहे, ज्यामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. पुण्यातील प्रसिद्ध रील स्टार आकाश बनसोडे उर्फ akya bansode याच्यावर उबाळेनगर येथील त्याच्या वुमेन्स वेअरमध्ये येऊन तिघांनी प्राणघातक हल्ला केल्याची माहिती समोर येते. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिघांना अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या हल्ल्यानं सध्या सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय असलेल्या आक्याच्या चाहत्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. सोशल मीडियावर लाखोंचा फॅन फॉलोईंग असलेल्या आक्या बनसोडे नेमकं पुढे काय घडलं आणि तो सध्या कोणत्या स्थितीमध्ये आहे ते सविस्तर पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आकाश उर्फ akya bansode हा सोशल मीडियावरील एक लोकप्रिय चेहरा आहे. त्याच्या रील्स आणि व्हिडिओनी त्याला एक पॉईंट नऊ मिलियन सबस्क्रायबरचा पाठिंबा मिळवून दिला आहे. वाघोलीतील बाईप रोड परिसरात राहणाऱ्या आक्या त्याच्या वुमेन्स वेअर या कपड्याच्या दुकानांमुळेही स्थानिकांमध्ये परिचित आहे. त्याच्या हटके स्टाईल आणि मजेदार रील्समुळे तो तरुणाईंमध्ये विशेष लोकप्रिय आहे. सध्या सोशल मीडियावर प्रसिद्धीच्या झोतात असलेला akya bansode यानं सोशल मीडियावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी एक मोठा चाहता वर्ग निर्माण केलाय. गुरुवार तीन जुलै रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास वाघोली रोडवरील उबाळे नगर परिसरात ही घटना घडली. akya bansode दुकानात असताना तिघे अज्ञात व्यक्ती अचानक आत शिरले. त्यानंतर त्यांनी अक्क्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठाजवळ आणि पायाच्या मांडीवर वार केले. हल्ल्यात अक्क्या गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. सध्या उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे.